नमस्कार, मी एकता. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज नेहमीप्रमाणे मी गावाला आलेली आहे. थोडंसं काम काढलेलं आहे. कंपाऊंड वॉलला तार टाकायची आहे आणि गवत काढायचं आहे थोडंसं. आता तुम्ही विचार करत असाल ही कामचोर बाई गवत काढणार, तर असं नाही आहे. मला बाबांनी जेवण बनवण्यासाठी बोलवलं आहे खरं तर, आजीला मदत करण्यासाठी आणि गवत वगैरे काढण्यासाठी कामाला माणसं बोलवली आहेत. तर तेच आता काका पण आत्ताच आलेत, तर ते दाखवायला चाललो आहे आम्ही. त्यानंतर मी आज भाकरी करणार आहे पहिल्यांदाच खूप दिवसांनी. तर चला बघूया मग हा व्लॉग कसा होतोय. तर आजीने इथे रताळी लावली होती, काही दिवसांपूर्वीच ती काढली आणि आता इकडे हळद
खायला भेटली, खाल्लीत पण आपण.
हो खाल्ली आणि छान अशी मधुर गोड होती. आणि आता ही हळद काढायची आहे. काका हळद आता कधी काढणार?
हळद आपण आता पौष महिन्यामध्ये, पौष महिना संपला की फेब्रुवारीत.
पौष महिना, एवढी उंच फेब्रुवारी महिन्यात काढणार हळद. गवत खूपच वाढलंय. तर ह्या दोन काकू इथे गवत काढतायत आणि ही माझी काकी. काय थंडी गेली नाही काय?
तर संपूर्ण शेत फिरून झाल्याच्या नंतर मी घरी आले आणि भाकरी बनवण्यासाठी बसले. अगदी एखाद्या प्रोफेशनलसारखं फुल कॉन्फिडन्सने मी भाकरी करण्यासाठी बसले होते, पण काही मिनिटातच माझा हा कॉन्फिडन्स माझ्या भाकरीप्रमाणे करपला.
तर ही आहे आजीची भाकरी, गोल गोल, आणि ही आहे एकताची भाकरी. तुम्ही माझ्यासारख्या कामचोर व्यक्तीला का आणलात तुमच्यासोबत?
का तू का आलीस मग?
तुम्ही आणलात का? आणलात का आणलात?
असं शायनिंग करायला आणि व्हिडिओ काढायला, आजीला त्रास द्यायला.
आजी मला ओरडली, चल पळ होई तिकडं असं बोलली.
बरोबर आहे.
अरे ही बघ भाकरी, असल्या भाकऱ्या घालाय सांगू तिला. हे बघ, हे बघ काय केलंय, धुमसवलंय हे बघ.
ती असली भाकरी घालतेस मग काय करायला लागते तुला?
अगं आजी लादीवर काय टाकले? मी बनवलेली पहिली भाकरी आहे ना.
ती खातेस तू?
नाही, बाबा खाते.
आपल्याला काही भाकरी पण घालायला जमत नाही आणि गवत पण काढता येत नाही. मग जे आपल्याला काम जमतं ते आपण खूप चांगल्या पद्धतीने पार पडतो. तर लोक कामाला आलेत त्यांना आपण पाणी तरी पाजायचं काम करूया. तर आत्ताच सगळी जेवणं उरकलेत आमची आणि आत्ता बाबांचं तिकडचं काम पण आवरलंय. कंपाऊंडला तार टाकून झाली आहे आणि परसावनात म्हणजे आमच्या परसबागेमध्ये थोडंसं झाडांची काटछाट करायची होती, तर तेच काम चालू आहे. लिंबीची काटछाट करायची होती. काकी तुम्हाला कसलं फळ मिळालंय?
डायबिटीस वरती उपाय त्यांना सापडलाय. ह्याला चिचुरड बोलतात, पनीर फूल.
पनीर फुल.
आम्ही म्हणा गावंढळ चिचुरड बोलतो असं नाही.
आमची आजी त्यांना चिचुरड बोलते, आजीच्या भाषेत त्याला चिचुरड बोलतात.
हा,
तर हे असं झाड असतं चिचुरड्याचं,
पैसे नको काढू अशी पण आणि मग काढायची. हा?
हे असं फळ असतं त्याला.
मग काढायचं.
तर मला बाबांनी आत्ताच सांगितलं की हे अश्वगंधाचं झाड आहे. हे जे लाल फळ दिसतंय ना ते अश्वगंधाचं झाड आहे. हे आयुर्वेदिक फळ मानलं जातं. त्याचबरोबर आजीने इथे अननस लावलाय. त्याला मी तरी अजून कधीच अननस पाहिला नाहीये, पण मला कधी भेटलाच नाही.
काय दोन काढून झाले.
गुपचूप खाते आजी अननस. हे वेलचीचं झाड आहे, छान असं आहे. ते काका लिंबीची काटछाट करतात. हे आहे चाफ्याचं झाड. अशी आजीने बरीचशी झाडं लावलीत, पण खूपच घनदाट जाळी झाली असल्यामुळे ते आता आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करतोय. आजीने परसबागेमध्ये खूप सारी औषधी झाडं देखील लावले. हे आहे सब्जाचं झाड.
अगं आपल्याकडे सगळे आयुर्वेदिक औषध आहे, पण आपण ते करीत नाही.
हा
ते लोकांना माहिती असतात सगळी आयुर्वेदिक लोकांना.
आजी, तर हे असतं ना, हे असं, तर हे सब्जाचं झाड आहे आणि ह्या ज्या बिया आहेत त्या पाण्यामध्ये टाकलं जातं. उन्हाळ्याच्या दिवसात हे पाणी, ह्याचं सब्जाचं पाणी पिलं जातं, ज्याने आपलं शरीर थंड राहतं. तर आता बाबा इथे हे झाड आहेत ते साफ करून घेतात काट्या त्याच्या. पण बाबा हे आपण जाळायला वापरू शेकोटीला, आमच्या शेकोटीसाठी हे काढून ठेवतायत, पण ओल्याच आहेत ना ते.
शेकोटी करायला ठेवतो. मग तो पण सुकतील.
सगळ्या झाडांबरोबर इथे बाहेर अंगणात आल्याच्या नंतर इथे आजीने बदामाचं झाड देखील लावलेलं आहे. बदाम आजीने सगळीकडे कुठे ना कुठेतरी अशी झाडं लावून ठेवलेली. आणि ही छोटी मोठी झाडं, ही पंढरपुरी, काय म्हणतात ह्याला, गोंडा मखमल, पंढरपुरी मखमल म्हणतात ह्याला. अशी सगळी झाडं आजीने लावलेली आहेत, पण तेच आता आम्ही साफसफाई करणार. आणि बऱ्यापैकी झालंय साफसफाई. आता जे काही राहिलंय ते सगळं काढणार आणि पुन्हा नवीन झाडं लावणार. आता तुम्ही बोललात त्या बुशमिरी आहेत,
हे काढलं
बुशमिरी म्हणजे मिऱ्यांची झुडपं तयार होतात आणि म्हणजे करवंदीच्या जाळीसारखी, आणि त्या झुडपांवर मिरीचे फळ येतात.
काय रे?
काळी मिरी.
काळी मिरी म्हणजे ब्लॅक पेपर असतात ना, त्या ही आहे.
काय कुठं बाहेर ओढू?
तर ती पण आता एका ठिकाणी लावायची आहेत, त्यासाठीच आम्ही हे सगळं आवार आहे तो साफसफाई करतोय.
तिथं हे सगळं गुन्हेगारी असतं.
म्हणजे ही जुनी सगळी झाडं आहेत ती जातील, जी काही खराब झाली जी कोमेजलेत ती जातील आणि नवीन झाडांची पुन्हा लागवड करून पुन्हा सगळं परसावण आम्हाला, परसावण म्हणजेच परसबाग आम्हाला व्यवस्थित करता येईल.
काढू नंतर दरवाजा काढीन मी आलो की.
तर आता हे सगळं साफसफाई झाल्याच्या नंतर आम्ही चिपळूणला जाणार आहोत. त्याआधी मी थोडंसं कढीपत्ता आणि उद्यासाठी पूजेसाठी फुलं काढून घेते. याचबरोबर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाबा हे मोडलं.
मोडू दे. तू घेतलंस म्हटल्यावर मोडणारच ना.